आपलं सरकार पोर्टलचं काम नक्की कसं चालतं याबद्दल आपण बोलणार आहोत कामगार सहआयुक्त शिरीन लोखंडे यांच्यासोबत. नमस्कार शिरीन मॅडम.
नमस्कार.
आपल्या गेल्या पॉडकास्टमध्ये आपल्याला खूप साऱ्या कमेंट्स मिळाल्या की आम्ही आपली तक्रार केलेली आहे, आपलं सरकार पोर्टल आहे त्याच्यावरती तक्रारी दाखल करतो, पण कामगार विभागाचा रिस्पॉन्सच मिळत नाही किंवा कामगार विभाग त्याच्यावरती काही कामच करत नाही आहे. तर ह्या आपलं पोर्टल जे आपलं सरकार हे जे पोर्टल आहे तर त्याच्यावरती तक्रार दाखल केल्यानंतरची प्रोसेस काय असते तुमची?
अ, कसं आहे, आपलं सरकार हे पोर्टल पूर्ण महाराष्ट्र शासनाचं आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनामध्ये जेवढे काही विभाग कार्यरत आहेत, त्या सगळ्या विभागांशी संबंधित तक्रार आपण त्या पोर्टलवर करू शकतात. आणि त्याच पद्धतीने पी जी पोर्टल म्हणून प्रधानमंत्री लेवलवरचं एक पोर्टल आहे, जे पूर्ण अ, भारताकरताचं पोर्टल आहे. तर ह्या दोन्ही पोर्टलवरच्या तक्रारी ज्या आहेत त्या प्राप्त झाल्यानंतर त्या मंत्रालयामध्ये एकत्रितरित्या तिथल्या सेक्शनमध्ये येतात. तिथे आल्यानंतर ज्या ज्या विभागाची तक्रार आहे त्या विभागाकडे ती तक्रार ही फॉरवर्ड केली जाते. त्यांचे जे सेक्रेटरी आमचे मंत्रालयामध्ये प्रत्येक विभागाचे असतात. तर तशा कामगारविषयक काही तक्रारी जर आल्या तर लेबर सेक्रेटरी ज्या आहेत आमच्या कार्यालय, त्या कार्यालयाकडे ती वर्ग होते. ती वर्ग झाल्यानंतर मग ती कुठल्या विभागाची आहे किंवा ती कशाशी संबंधित आहे ह्या सगळ्या गोष्टी बघून कामगार विभागाच्या अंतर्गत पण त्यानंतर फॅक्टरी डिपार्टमेंट आहे, बॉयलर डिपार्टमेंट आहे, कामगार कार्यालय आहे, अशा पद्धतीने जे वेगळे वेगळे कार्यालय आहेत व तिकडची ती तक्रार त्या विषय त्यानुरूप ती त्या ठिकाणी फॉरवर्ड केली जाते. मग कामगार कायद्यांच्या संबंधित जो आमचं काम चालतं अशा जर तक्रारी काही असतील, किमान वेतन आहे, बोनस आहे, ग्रॅच्युइटी आहे, कामावून कमी केलं वगैरे वगैरे पद्धतीच्या अशा तक्रारी मग कामगार आयुक्तांकडे येतात, जे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख आहेत. आणि त्या कामगार आयुक्त कार्यालयाकडे हे आल्यानंतर, जे आपलं बी के सी स्थित कामगार भवनमध्ये कार्यालय आहे, तिथे आल्यानंतर मग त्या त्या विषयानुरूप पुन्हा ती जी तक्रार आहे तशी ती पुढे पाठवली जाते. ती कदाचित नाशिकची असेल, औरंगाबादची असेल, नागपूरची असेल, त्या विभागाची असेल तर त्या विभागाकडे ती पाठवली जाते. त्या विभागात गेल्यानंतरही तिथे कार्यक्षेत्रानुसार आमचे अधिकारी कामकाज करतात. जर आपण Mumbai चं उदाहरण घेतलं तर Mumbai मध्ये जेवढे वॉर्ड आहेत ए बी सी डीपासून तर एम एम एनपर्यंतचे प्रत्येक वॉर्ड निहाय आमचे सरकारी कामगार अधिकारी आणि सहाय्यक कामगार आयुक्त असतात.
हं.
तर मग तक्रारीचं स्वरूप काय आहे आणि त्याच्यामध्ये संबंधित अधिकारी म्हणजे तो सरकारी कामगार अधिकाऱ्याकडचे अधिकार आहेत की सहाय्यक कामगार आयुक्तकडचे, असं सगळं बघितल्यानंतर ती तक्रार त्या संबंधित अधिकाऱ्याकडे जाते.
हं. अच्छा.
ह्या तक्रारीच्या बाबत अशी अपेक्षा आहे त्या पोर्टलवरती की जो संबंधित अधिकारी आहे त्यांनी एकवीस दिवसाच्या आत त्याच्यावरती कार्यवाही करावी.
हं.
आता बरेचदा काय होतं की कार्यवाही पूर्ण होणं तर शक्य नसते एकवीस दिवसामध्ये, परंतु ही कार्यवाही सुरू करायची आणि त्या पद्धतीने त्या अर्जदारास ऑनलाईन कळवलं जातं की तुमची ही जी तक्रार आपलं सरकार पोर्टलवर केंद्राप्रमाणे आलेली होती ती अशी अशी खाली ह्या ह्या अधिकाऱ्याकडे आत्ता आहे आणि तो अधिकारी जो आहे तो अपलोड करतो.
हं, हं.
आपल्याकडे तक्रार आल्यानंतर त्याने कॉग्नायझेस घेतला आहे त्या तक्रारीचा आणि जर आवश्यक असेल तर त्या कामगाराला म्हणा किंवा मालकाला एकत्रितरित्या बोलवणं, चर्चा करणं आणि मग काय नक्की प्रॉब्लेम आहे ते समजून घेतला जातो. आणि जर तो कामगार कायद्यामध्ये बसणारी तक्रार असेल तर त्या त्या कायद्यातील तरतुदीनुसार मग त्याच्यावरती कार्यवाही होते आणि जे काही होतं ते पुन्हा ऑनलाईनच पुन्हा कळवलं पाहिजे. तर ते त्या आपलं सरकार पोर्टलवरही अपलोड केलं जातं आणि तक्रारदार देखील बघू शकतो की माझ्या तक्रारीचं पुढे काय झालं. तर ही सगळी प्रक्रिया आहे आणि ही नो डाऊट केलीच जाते.
हं.
फक्त काय होतं की कामगाराने एकदा तक्रार टाकून दिली की त्यानंतर काय त्याला लक्षात नाही येते की किंवा काय होणार आहे आणि एक जास्त अपेक्षा ही वेगळ्या प्रकारची केली जाते आणि ती कशी चुकीची असते हेही काही प्रकरणांमध्ये आम्हाला ते आढळून येतं, पण त्याबाबत आपण नंतर बोलू.
हं. अच्छा, अ, पण मग आता आपलं पोर्टल, ह्या पोर्टलवरतीच कामगारांनी तक्रार कर दाखल करायची, थेट ऑफिसमध्ये जाऊन तक्रार करू शकत नाहीत का?
नाही, करू शकतात ना. तुम्हाला मागे मी जसं म्हटलं होतं तसं W W dot Mahakamgar dot G O V dot in असं कामगार आयुक्तालयाचं वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती तुम्हाला आमच्या सगळ्या कार्यालयांचे पत्ते मिळतील, कॉन्टॅक्ट नंबर्स पण मिळतील, ईमेल I D पण मिळतील.
हं.
तुम्ही त्या मेलवरती पण डायरेक्ट तक्रारी करू शकता किंवा त्या कार्यालयात जाऊन फिजिकली पण पोस्टाने तुम्ही ले लिखित स्वरूपाची पण तक्रार करू शकतात. आणि अशा सगळ्याच प्रकारच्या तक्रारींवरती कारवाई ही केलीच जाते आणि तक्रारदाराला त्याबद्दल कळवलं जातं.
हं. अच्छा. आता अ, पूर्वी कसं होतं की लेबर ऑफिसर जे आहेत, म्हणजे तुम्ही स्वतःही होतात आणि तुम्ही सांगितलं होतं तुमचा अनुभव की लेबर ऑफिसर पूर्वी अ, कंपन्यांना, अ, फॅक्टरीजना ऑन लोकेशन जायचे.
हं, हं, हं.
अ, महिन्याला काही त्यांना कंपनीज, काही आस्थापनांना एवढ्या एवढ्या भेटी देणं कंपल्सरी होतं.
हं, हं, हं. हं.
पण आता असं होत नाही.
हं, हं.
काही गव्हर्नमेंट ऑर्डर आली म्हणजे अगदी मराठी भाषा सक्तीची, त्याचे बोर्ड वगैरे ते लावायचे आहेत वगैरे असं काही आलं, ते त्याच वेळेला त्याची तपासणी करण्याला वगैरे जातात. पण पूर्वी जेव्हा असं फील्डवरती ऑफिसर जायचे तर त्यावेळेला ते प्रत्यक्ष कामगारांशी बोलायचे आणि मग त्यांना माहिती मिळायची किंवा त्यांच्या काय अडचणी आहेत हे त्यांना समजायचं.
हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
पण आता असं होत नाही. तर अ, असं ब- तुम्ही अ, फक्त आता ऑनलाईनच्याच माध्यमातून राहणार आहात का?
हं, हं, हं.
म्हणजे डायरेक्ट फील्ड व्हिजिट नाहीच होणार का?
अ, नाही, तसं नाही आहे. पूर्णच बंद झालं आहे सगळं ते नाही आहे. काय आहे की पूर्वीच्या काळी मोबाईल नव्हते, ऑनलाईन काहीही गोष्टी नव्हत्या. तर त्यावेळेस काय होतं की इन्स्पेक्टर ह्या कॅटेगरीमध्ये आमच्याकडे शॉप इन्स्पेक्टर्स होते, किमान वेतन निरीक्षक होते, गव्हर्नमेंट लेबर ऑफिसर्स होते आणि ह्या सर्वांना दर महिन्याचे काही टार्गेट्स दिलेले असायचे, सर्टन नॉर्म्स दिलेले असायच्या की एक सत्तर महिन्याचे इन्स्पेक्शन झाले पाहिजे बुवा, किंवा शॉप इन्स्पेक्टरला एक दीडशे इन्स्पेक्शन्स महिन्याचे झाले पाहिजे, असं होतं.
हं. हां.
आणि मग ते इन्स्पेक्शन्स होताना त्या क्षेत्रातला तो जो निरीक्षक किंवा अधिकारी, इन्स्पेक्टर आपण त्याला म्हणूया पॉप्युलरली, तो त्या आपल्या कॅलेंडर तयार करत असे आणि त्या दृष्टीने त्या भेटींचं नॉर्म्स तो पार पाडत असायचा.
हं.
त्या नॉर्म्सबरोबरच तक्रारींच्या संदर्भात पण जर काही व्हिजिट्स असतील तर त्याही तो त्याच्यामध्येच पार पाडत असायचा.
हं.
तर अशा प्रकारे काय होत होतं की तो त्या त्याच्या कार्यक्षेत्राशी खूप जवळून जुळला जात होता. मालकां मंड मंडळींच्या समोर जेव्हा तो इन्स्पेक्शनला बसत होता तेव्हा मालकांनाही क कम्युनिकेशन होत होतं की तुम्हाला काय पद्धतीनं रेकॉर्ड ठेवायला हवं, तुमचे अधिकार काय आहेत, पण त्याचबरोबरीने कामगारांचे अधिकार काय आहेत, त्याच्यासाठी तुमच्या ड्युटीज काय आहेत, हे सांगणं होतच होतं.
हं.
त्याचबरोबरीने भेटीमध्ये एक पार्ट कंपल्सरी असायचा की त्या इन्स्पेक्टरनी त्या कामगारांच्या मुलाखती घेणं प्रत्यक्ष तो काम करत असलेल्या, की तू काय काम करतो, किती तास करतो, किमान वेतन मिळतं का, बोनस मिळतो का, सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला मिळतात का, तर अशा पद्धतीचं इंटरॅक्शन होत होतं.
हां. हं. बरोबर.
आणि हा अधिकारी जेव्हा जाऊन तिथे काही विचारतोय म्हटल्यावरती आणि आजूबाजूचे चार कामगार येऊन काय कशासाठी आले, मग त्यांनाही एक जनजागृती होत होती कामगारांमध्ये की असा कामगार अधिकारी असतो, तो व्हिजिटला येऊ शकतो, उद्या तक्रार केल्यावरही येऊ शकतो.
हां. हं.
हे एक जुन्या काळातलं ते एक पर्सनल रिलेशन आपण म्हणतो ना, ते खूप छान प्रकारे बॉन्डिंग त्या अधिकाऱ्याचं पण आपल्या कार्यक्षेत्राशी होत होतं.
हां. हं.
त्यालाही कार्यक्षेत्राची चांगली माहिती असायची.
बरोबर.
परंतु आता जसा जमाना बदलला आहे तसं आपल्यालाही बदलायला हवं, टेक्नोसॅव्ही नक्कीच व्हायला हवं. आणि कधी-कधी असं होत होतं की आपण इन्स्पेक्टर राज हा शब्द ऐकला असेल तर तो सुद्धा मिसयूज काही ठिकाणी समजा होत होता.
हां, हां.
आणि महाराष्ट्रामध्ये तशी परिस्थिती फारशी नव्हती, परंतु एकूणच भारत देशामध्ये जे काही पद्धतीचं थिंकिंग आलं की नो इन्स्पेक्टर राज, आणि त्यातून मग एक अशी थिअरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही असं डेव्हलप झालं.
हां, हां. हं, हं. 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 हं.
आणि आता महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे जी सिस्टीम आहे त्याला म्हणतात सी आय एस. तर ह्या सेंट्रल इन्स्पेक्शन सिस्टीम म्हणून आहे.
ओके. हां.
या सेंट्रल इन्स्पेक्शन सिस्टीममध्ये सगळ्या कारखान्यांचा, आस्थापनांचा डाटा जो आहे तो शफल होतो आणि दर महिन्याला कॉम्प्युटराईज नंबर ऑफ इन्स्पेक्शन्स एक साधारण पाच ते सहा त्या अधिकाऱ्याला दिले जातात करण्याकरता.
बरं. हां. हां. अच्छा. हां.
ते त्यांनी ठराविक कालावधीत पूर्ण करून त्याचा रिपोर्ट पुन्हा ऑनलाईन भरायचाच असतो. म्हणजे रुटीन जे पूर्वीचं मी म्हटलं तसे सत्तर व्हिजिट, दीडशे व्हिजिट्स वगैरे अशा होत्या, तर त्या आत्ताच्या काळात त्याची आवश्यकता नाही.
हां. हां. हं.
म्हणजे त्या अधिकाऱ्याचं काम हे त्या सिस्टीममधून आलेले जे काही आस्थापना आहेत त्यांना निरीक्षणे देणं, भेटी देणं हे असं आहेच.
हं, हं, हं.
त्याचबरोबरीने जेव्हा तक्रारी येतात काही, तर त्या तक्रारींवरती देखील मग अ, कामगार आयुक्त कार्यालयाला लिहिलं जातं अ, सगळ्या अधिकाऱ्यांकडून आणि मग त्याच्या संदर्भामधला पण डाटा त्या सी आय सिस्टीमवरती टाकला जातो आणि मग तिकडनं इन्स्पेक्शन करता त्या अधिकाऱ्याला ती आस्थापना जी आहे ती अलॉट होते आणि तो ते इन्स्पेक्शन करतो.
हं.
म्हणजे अ, इन्स्पेक्शन होतात, नाही असं नाही, परंतु त्याच्यात एक सुसूत्रता आलेली आहे आणि कार्यपद्धती बदललेली आहे.
हं. हां. हां, म्हणजे हे कॉम्प्युटरवरती सगळं डिपेंड करतं, की कुठल्या अ, आस्थापनेमध्ये जायचं.
अ, हां. हां, हां.
मग ह्याच्यात सरप्राईज व्हिजिट कधी होऊ शकतात का?
हो, होतात. सरप्राईज व्हिजिटही होतात. परंतु सी आय सिस्टीममध्ये ही एक अ, तरतूद आहे, की त्या मालकाला देखील इन्स्पेक्शनचं इंटिमेशन हे जायला हवं.
हं, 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 हं.
तर त्यामुळे कधी-कधी सरप्राईज अ, क व्हिजिटच्या संदर्भामध्ये अ, मालकाला जेव्हा माहिती आहे, की व्हिजिट होणार आहे, तर काही मॅनिप्युलेशन हे तिथूनसुद्धा होऊ शकतात.
हां.
ते आपण नाकारू शकत नाही.
अच्छा, म्हणजे सी-आय-एस-एसच्या ह्याच्यामध्ये कंपनी अ, मालकाला पण इंटिमेशन जातं?
हां, ह्याचं मूळ कारण हे आहे, की there should be transparency in everything.
हां.
म्हणजे इन्स्पेक्टर राजमध्ये जर असं होत होतं, की आमच्या इन्स्पेक्टर्सकडून जर काही मिसयूज होत होत असता, तर त्याला आळा घालण्याकरता खरं तर हे ट्रान्सपरन्सीसाठी केलेलं आहे.
हं.
पण कधी-कधी काही कारखाने किंवा मालक मंडळींकडून त्याचा दुरुपयोग होतो.
हां, म्हणजे हा कामगारांपेक्षा ही जी सिस्टम आहे कामगारांपेक्षा कारखानदारांच्या बाजूनी सिस्टम असल्यासारखी झालेली आहे असं.
नाही, तसं नाही म्हणता येणार, कारण शेवटी तक्रार ही कामगाराचीच असते ना आणि अ, अ, कारखाना काय उचलून तर तो घेऊन जाणार नाही कुठे केवळ इन्स्पेक्शन होतंय म्हणून.
हां. हां, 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 हां.
फक्त एवढं आहे, की एक अ, जी ओरड होती अ, अधिकाऱ्यांचा त्रास होतो, ती आता त्यांना तक्रार करायला कुठे जागा नाही राहिली इंडस्ट्रीला हां, ती इंडस्ट्रीला आता कुठे जागा नाही राहिलेली.
हं. कारखानदारांची ओरड होती. <chuckles> हां.
पण अ, जेव्हा खरोखर खूप इमर्जन्सी आहे आणि एखाद्या ठिकाणी आता अ, अ, कारखाना अधिनियममध्ये बरेचदा कुठेतरी स्फोट होतात, हे होतात.
हं. हं, हं.
अशा वेळेस मग ह्या गोष्टींची आपण वाट नसते बघायची.
हां.
अ, वरिष्ठ अधिकारी स्वतःहूनच आपल्याला सांगतात किंवा आम्ही त्यांच्याशी कम्युनिकेशन करून सांगतो आणि त्या व्हिजिट्स ह्या इमिजिएटली त्या आस्थापनेच्या होतात.
अ हं. अच्छा, आता तक्रारी दाखल केल्यानंतर कामगार विभागाकडनं अ, म्हणजे जो मगाचाच मुद्दा आहे तो, की अ, पटकन त्या अ, अ, त्याची दखल घेतली जात नाही. कोर्टामध्ये गेल्यानंतर तारीख पे तारीख पडत राहते. बारा बारा, तेरा तेरा वर्ष केस चालूच राहते.
हं, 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 हं.
तर ह्याच्यामध्ये काय कामगार विभागाचा खरंच संबंध येतो का?
अ, हां. नाही काय होतं, की अ, बरेचदा कामगाराची काय अपेक्षा असते, की आपण अ, तक्रार केली, की त्याच्यावरती लगेचच एक काहीतरी जादूची कांडी फिरवल्यासारखं कामगार कार्यालयाकडून आपल्या हातात एक सोल्युशन पडावं. तर बरेचदा तसं नाही होत. कारण अ, ज्यावेळेस दोन्ही पक्षांमध्ये अडेलतट्टूची भूमिका घेतली जाते. कधी-कधी असं नाही, की मालकच फक्त अडेलतट्टूपणा करतात, कामगारसुद्धा नाही ऐकत.
हं.
कधी-कधी काही कामगार संघटनांनी त्यांना नको ती स्वप्न दाखवलेली असतात, की आम्ही तुम्हाला लीगल ड्यूजमध्ये लाखो रुपये मिळवून देऊ वगैरे आणि ते प्रत्यक्ष बघतच नाहीत, की मला अ, लीगल ड्यूज काय मिळायला हवेत कायदेशीररित्या आणि मग त्या बार्गेनिंगच्या ह्याच्यामध्ये बरेचदा अ, वेळ निघून जाते आणि ती वेळ जी आहे ती अ, वेळ ही अ, बरेचदा कामगाराला मारक ठरणारी पण असू शकते.
हं, हं. हं. हं.
पण याचा अर्थ असा नाही की तारीख पे तारीख ही हा प्रकार आमच्या कार्यालयात होतो. पण ज्यावेळेस तो तंटा नाहीच सोडवला जाऊ शकत आहे, मग अशा वेळेस आमच्याकडे एकच उरतं की तो रेफरन्स करून देणं न्यायालयाकडे, कामगार न्यायालयाकडे.
हं, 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 हं.
पण हा रेफरन्स जेव्हा कामगार न्यायालयात जातो, त्यानंतरच्या गोष्टी मग कामगार कार्यालयाच्या हातात नाही राहत. कारण त्यावेळेस मग ह्या दोन्ही पक्षकारांनीच तो तंटा जो आहे, तो जो काही दावा जो आहे तो कोर्टामध्ये लढवायचा असतो. आणि मग कोर्ट आपल्याला माहिती आहेत की आता इतकी ओव्हरबर्डन आहेत, त्यांच्याकडे केसेस एवढ्या पेंडिंग असतात किंवा कोर्टाला निर्णय देताना काही प्रक्रिया पूर्ण करायला लागते.
हं.
दोन्ही पार्ट्यांचं ऐकणं, त्यांचं पक्षकारांचं म्हणणं ऐकून घेणं, एव्हिडन्स ॲक्ट फॉलो करणं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बरेचदा मग वेळ काढूपणा दोन्हीकडच्या वकिलांकडनं केला जातो.
हं. हं.
आणि म्हणून त्या म प्रकारच्या कामात आम्ही कामगार कार्यालय म्हणून त्यांना खरंच काही नाही मदत करू शकत. एकदा कामगार न्यायालयाकडे आम्ही रेफरन्स करून दिला की आमचा रोल तिथेच संपतो. कदाचित त्या केसच्या दरम्यान जर काही एव्हिडन्ससाठी म्हणून आमच्या स्टा अधिकाऱ्यांना बोलवलं गेलं किंवा पेपर प्रोड्यूस करायला सांगितले गेले, तर आम्ही नक्की ते आमची फाईल घेऊन जातो आणि तिथे दाखवतो.
हं, हं.
परंतु ती प्रोसिडिंग स्पीडी होणं किंवा त्याच्यात लवकरात लवकर निर्णय लागणं ह्या गोष्टी कामगार कार्यालयाच्या हातातल्या नसल्याने मला खेदाने म्हणावं असं वाटतं की त्यांनी केलेला हा आरोप जो आहे तो चुकीचा आहे.
हं.
तसं एकदा न्यायालयामध्ये प्रकरण गेलं की कामगार कार्यालयाचा रोल त्याच्यातला संपतो आणि मग कामगार न्यायालय जे आहे ते त्यांची लीगल प्रोसिजर जी आहे ती कंप्लीट करणारच आहे.
हं. हां.
एव्हिडन्स ॲक्ट आहे, दोन्ही पक्षकारांचं म्हणणं ऐकणं आहे आणि त्यांच्याकडे असलेला एकूण कामाचा लोड, तर त्या अनुषंगाने बरेचदा प्रकरण सुरू राहतं किंवा एखाद्या वेळेस काही अंतरिम आदेश येतात आणि त्या अंतरिम आदेशाला दुसरा पक्षकार जो असतो, समजा ते कामगाराच्या विरुद्ध तर संघट कामगार संघटना किंवा मालकाच्या विरुद्ध तो मालक, हे पुन्हा उच्च न्यायालयात तेवढ्याशा मुद्द्यापुरते जातात की ह्या हा असा असा मुद्दा आहे.
हं. हां.
मग तो मुद्दा क्लॅरिफाय होऊन आल्यावर पुन्हा लोअर कोर्टामध्ये ती मॅटर चालते आणि मग तिचा अंतिम निकालाकडे वाटचालीला वेळ नक्कीच जातो, वर्षानुवर्षसुद्धा जाऊ शकतात.
हं.
परंतु पुन्हा एकदा स्पष्ट करते की एकदा त्या कामगार न्यायालयामध्ये केस गेली की कामगार कार्यालयाचा त्याच्यामध्ये काहीही सहभाग राहत नाही. व अन्यथा आमच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑर्डर्स काही इन्स्ट्रक्शन्स आम्हाला अशा आहेत की सगळ्या प्रकरणांच्या संदर्भामध्ये काही लिमिटेशन ऑफ टाईम दिलेला आहे की कुठल्या तक्रारी तीन महिन्यात काढणं बंधनकारक आहे, कुठल्या सहा महिन्यात, आणि अगदीच पक्षकाराने विनंती केली तरच आम्ही पुढच्या तारखा त्यांना देतो.
हं. हं. हां. अच्छा. आता ही अ, प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच हवी आहे का कामगार कायदे लागू होण्यासाठी किंवा मग अ, एखाद्या ठिकाणी कामगार कायदा लागू होण्यासाठी त्याचे काय निकष असतात?
अ, कसं आहे, की प्रत्येक कायद्यामध्ये त्याचे निकष हे वेगळे-वेगळे आहेत. म्हणजे एखाद्या अ, गोष्टीकरता ती फॅक्टरी असेल, दुसरी ती शॉप असू शकते, प्रोडक्शन युनिट असू शकतं.
हं. हं.
त्या प कामगार संख्या प्रत्येक कायद्यामध्ये वेगळी-वेगळी आहे. आपल्याला जर ग्रॅच्युइटीचा कायदा लागू करायचा असेल, तर त्या आस्थापनेमध्ये दहापेक्षा जास्त कामगार पाहिजेत. त्या कामगाराची पाच वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस झालेली असली पाहिजे.
हां.
तेच आपण किमान वेतनामध्ये आलो, तर किमान वेतन अधिनियम लागू होण्याकरता शक्यतो काही क्रायटेरिया आड येत नाही.
हं.
फक्त ते शेड्यूल एम्प्लॉयमेंट आहे की नाही, म्हणजे जसं इंजिनिअरिंग, कन्स्ट्रक्शन, प्लास्टिक असे जे काही सदुसष्ट शेड्यूल एम्प्लॉयमेंट त्यात आहे.
हं, हं. हं.
तिथे मग कामगार संख्या किंवा कामगाराचा पगार अशा काही गोष्टी येत नाहीत.
अच्छा.
परंतु बो बोनस ॲक्टकडे जर आपण गेलो, तर बोनस कायद्यासाठी त्या आस्थापनेमध्ये दहापेक्षा जास्त कामगार हवे तरच तो लागू होणार.
हां.
ई एस आय सीलाही तोच क्रायटेरिया असतो किंवा ई एस आय सीला आणखीन अ, एकवीस हजाराच्या पेक्षा जास्त पगार नसावा.
हं, हं, हं.
तर असं प्रत्येक कामगार कायद्यामध्ये एक वेगळ्या वेगळ्या तरतुदी असतात आणि त्या त्याप्रमाणे कामगारांना त्याचे फायदे लागू होत असतात.
हं. मग एखाद्या ठिकाणी समजा तीन किंवा चारच एम्प्लॉयी असतील, तर मग अशा ठिकाणी अ, कशी मदत मिळू शकते?
हं. अशा अशा ठिकाणी समजा आपल्याला ग्रॅच्युइटी ॲक्ट वगैरे नाही लागू होणार, अ, परंतु त्या क त्याला किमान वेतन अधिनियम तर लागू होणारच आहे.
हां. हं.
पेमेंट ऑफ वेजेस कायदा लागू होणार आहे.
हं.
इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टमधल्या ज्या तरतुदी आहेत, म्हणजे कामगार आणि मालक अस मधला असलेला संघर्ष, त्या लागू होणार आहेत.
हं. हं.
म्हणजे त्या त्याप्रमाणे अ, मी असं म्हणणारच नाही की कोणाला कुठलाच कामगार कायदा लागू नाही.
हं, हं.
कुठे ना कुठे काही ना काही तऱ्हेने काहीतरी नियमावली ही त्यांना लागूच असते.
तर हे अ, खाजगी विनाअनुदानित शाळा, कॉलेज आहे, तर त्याच्यातले जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत, तेही बसतात कामगार कायद्यामध्ये?
अ, कसं आहे की खाजगी असो, अनुदानित असो, ह्या शाळांमधल्या शिक्षकांकरता त्यांचं एक वेगळं ट्रिब्युनल आहे.
बरं. हां.
हां, तर शिक्षकांच्या अ, काही समस्या असेल तर त्याच्यासाठी ते ट्रायब्युनल त्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तिथे ते घेऊन जाऊ शकतात.
हं.
ते विभागनिहाय ट्रायब्युनल्स आहेत.
हं, हं.
परंतु शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत, म्हणजे जसा तुमचा टेक्निकल स्टाफ येतो, स्टाफ येतो, अ, शिपाई वगैरे कॅटेगरीची लोकं येतात, की जे शिकवण्याच्या व्यतिरिक्त शाळेमधली कामं करतात, तर ते सर्टनली त्यांना कामगार कायदे लागू होतात.
हां. हं. हां, हां. हं.
परंतु जर त्या शाळांनी अ, अनुदानित आहेत आणि महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिस रूल जे आहेत, एम सी एस आर, ते जर त्यांनी अडॉप्ट केलेले असतील, तर मात्र मग त्यांना मॅट जे आपलं आहे महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल, ते अ, त्यांची अथॉरिटी होऊ शकतं.
हं. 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 अच्छा. आता हे अ, हल्ली ऑफर लेटर दिलं जातं, अपॉइंटमेंट लेटर दिलं जात नाही.
हं.
तर त्याच्या बाबतीत पण अ, खूप साऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया होत्या, की मग ह्याच्यामध्ये काय फरक आहे ऑफर लेटर आणि अपॉइंटमेंट लेटरमध्ये काय घेतलं पाहिजे?
हं, हं. हं, हं, हं. कसं असतं, की अं, ऑफर लेटर ही तुमची सुरुवात आहे त्या तुमच्या करिअरमधली आणि ती ऑफर लेटर आल्यानंतर ते बघून मग तुम्हाला कदाचित ते तशीच्या तशी तुम्ही ती ऑफर स्वीकारत आहात किंवा त्याच्यामध्ये तुमचं आणखीन काही म्हणणं व्यवस्थापनाला मांडत आहात.
हं. बरं. हं.
काही terms and condition may be किंवा पगाराच्या काही गोष्टी त्यांनी एक certain X Y Z amount quote केलेली असेल ऑफर लेटरमध्ये आणि तुम्हाला ती मान्य नसेल, कदाचित तुम्ही मग त्यापेक्षा जास्त वगैरे मागणी केली आणि मग ती त्यांनी ॲक्सेप्ट केली.
हं.
ही जी प्रक्रिया आहे ही सगळी अपॉइंटमेंट लेटरच्या आधी होते.
हां.
म्हणजे ऑफर लेटर आलं, त्याच्यावरती तुम्ही तुमची मान्यता आहे नाही, ॲक्सेप्टन्स आहे नाही ते व्यवस्थापनाला कळवलं किंवा काही त्याच्यात बदल करून कळवलं आणि मग व्यवस्थापनाने तुमचं ऑफर लेटर जे तुम्ही ॲक्सेप्ट केलेलं आहे त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करून मग तुम्हाला अपॉइंटमेंट दिली, तो ते ॲक्च्युअल अपॉइंटमेंट लेटर असतं.
हं. हं. हं.
परंतु काय होतं की बरेचदा हे तोपर्यंत काय पोचलंच जात नाही अपॉइंटमेंट लेटरपर्यंत, क जाणून बुजूनही कदाचित व्यवस्थापनाकडून दिलं जात नाही किंवा नोकरी घेणारा जो आहे तोही त्याकडे दुर्लक्ष करतो.
हं, हं.
त्याला वाटतं ऑफर लेटर हेच अपॉइंटमेंट लेटर आहे, काही हरकत नाही.
हां. हं.
जर असा वाद तंटा जर काही उपस्थित झाला तर ते ऑफर लेटर हे तुमचं मुख्य डॉक्युमेंट नक्कीच असू शकतं.
हां. हं. अच्छा.
आणि आतापर्यंत काय होतं की कुठल्याही कामगार कायद्यांमध्ये अपॉइंटमेंट लेटर सक्तीचं नव्हतं आणि नाही.
हां, हां.
परंतु आता नवीन जे आपण कामगार कायद्यांचं एकत्रीकरण करून चार कोड जे आपण करणार आहोत त्या नवीन कोडमध्ये आपण अपॉइंटमेंट लेटर हे कंपल्सरी करतो आहोत.
हं. हां. अच्छा, ऑफर लेटर नाही, अपॉइंटमेंट लेटर.
अपॉइंटमेंट लेटर आणि ऑफर लेटरच्याही पलीकडे जाऊन आपल्याकडे वेतन चिठ्ठी पगाराची जी आहे ते पण एक चांगलं डॉक्युमेंट असतं कामगारांना स्वतःच्या हातामध्ये, तर ते कंपल्सरी आहे, ते आहे आत्ताच्या कायद्यांमध्ये.
हां. हं, हं. अच्छा. आता अजून एक प्रकार बघायला मिळतो खाजगी अ, अ, कंपन्यांमध्ये किंवा छोटे-छोटे जे कारखाने आहेत तिथे, की बिना कॉन्ट्रॅक्टचं अ, कामगारांना कामावर ठेवून दिलं जातं आणि मग ह्याच्यामध्ये जास्त समावेश असतो की बाहेरनं जे लोकं आलेले आहेत, शॉर्ट टर्मसाठी ते काम करायला ते परत ते गावी निघून जातात.
हं, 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 हं. हं, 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 हं.
तर अ, ह्यांना कामगार कायद्याचा सपोर्ट कसा मिळू शकतो?
अ, तिथे मी पुन्हा हेच म्हणेल की त्याला निदान अ, जरी अपॉइंटमेंट लेटर नाही मिळालं किंवा एक पर्टिक्युलरली कॉन्ट्रॅक्च्युअल एम्प्लॉई म्हणून त्याच्याशी काही कॉन्ट्रॅक्ट नाही केलं गेलं, तरी पण त्याला दर महिन्याचं तो काम केल्यानंतर त्याला वेतन दिलं जातंच.
हं. हां.
तर त्यांनी निदान ती पगाराची स्लिप तरी मागावी त्या कामगारांनी.
पण मग पगाराची स्लिप मिळत नाही, बऱ्याच ठिकाणी मिळत नाही. त्यांना कॅशमध्ये पेमेंट केलं जातं. त्यांच्या बँकेम अकाउंटमध्ये पण त्यांना मिळत नाही.
हं. आपल्या कामगार कायद्यानुसार कॅश पेमेंट हे अलाउडच नाही आहे. कामगार कायद्यामध्ये ही तरतूदच केलेली आहे की आयदर तुम्ही चेकनी पेमेंट करा किंवा ऑनलाईन पेमेंट करा आणि ती तरतूद जर मालक नसेल पाळत तर तो नक्कीच त्याच्यावरती आपण खटला दाखल करू शकतो. त्यामुळे कामगारांचं काय होतं आहे की सध्या खूप छोट्या छोट्या टर्मची कामं करायला सुद्धा ते तयार असतात आणि त्यांचं स्वतःचं पण म्हणणं असतं मालकाला की आम्हाला काही लिखापडी नको करायला, आम्ही येणार इथे आठ महिने काम करणार, चार महिने आम्ही आमच्या गावाला निघून जाणार पावसाळी कामं करण्यासाठी.
हं. हं. हं, हं.
आणि मग त्यांचंच म्हणणं असतं की तुम्ही जर मला कायदेशीररित्या सगळं करायला गेले तर तुम्ही माझ्या पगारातून ई एस आय सी कापणार, तुम्ही माझ्या पगारातून प्रॉव्हिडंट फंड कापणार, म्हणजे माझ्या वीस एक हजाराच्या पगारातून तुम्ही पाचशे ते हजार रुपये तर कापूनच घेणार. तर त्यांची स्वतःचीच तयारी नसते. ते म्हणतात आम्हाला आमचं काम करू द्या, आम्हाला कॅश देऊन टाका हातात, आठ महिन्यांनी आम्ही निघून गेलो, तुमचा आणि आमचा संपर्क संपला. आणि त्यांच्या ह्या ट्रेंडचा गैरफायदा मग कंत्राटदारांना आणि मालकांना घ्यायला मिळतो, असंही होतं.
हं. हां. ओके. म्हणजे कामगार विभाग जर तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स असेल तर कामगार विभाग सपोर्टला नेहमीच तयार असतो, तयार आहे.
तयार असेल. हां.
तर आपली जबाबदारी आहे कामगार म्हणून काम करताना की आपण सगळे डॉक्युमेंट्स, म्हणजे कुठल्याही श्रेणीतला हा कामगार असो, तर आपली जबाबदारी की आपले हां, स्वतः हां, स्वतःजवळ.
येस. हो, एक किमान काही कागदपत्र स्वतःजवळ असावीत. आता हल्ली बँके थ्रू पेमेंट होतं, तर बँकेमध्ये पण एंट्री दिसते ना, देणारा कोण आणि घेणारा कोण, आणि मंथली एंट्री असते.
हं. हं. हां.
तो सुद्धा एक पुरावा होतो ना.
ओके. अ, शिरीन मॅडम, आपलं सरकार हे पोर्टल आणि कामगारांचे अधिकार आणि वेगवेगळ्या बाबींवरती तुम्ही अ, छान सविस्तर माहिती दिली आहे, त्याबद्दल खूप धन्यवाद. Shreshth Maharashtra मध्ये आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत वेगळ्या विषयांसह कामगार विभागाच्या. धन्यवाद.
धन्यवाद.